नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart. नेहमीच मी तुमच्यासाठी खूप मस्त मस्त साड्या घेऊन आलेली आहे. आत्ता पण जे साड्या आहेत ना खूप मस्त राहणार आहे. याच्या आधी मी तुम्हाला बनारसीवरती दाखवले, सिल्कवरती दाखवले, पैठणीवरती दाखवले, मी तुम्हाला लेहंगे दाखवले. खूप मस्त आपले कलेक्शन राहिले आहे आणि ते कलेक्शनवरती तुम्ही प्रेम भरभरून दिलेलं आहे. पण आताही कलेक्शन खूप मस्त मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हेवी कलेक्शन राहणार आहे, देणं घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला अफोर्डेबल होऊन जाणार आहे. देण्या घेण्यामध्ये काय असतं ना की कोणी शंभर रुपयाचं देतं, कोणी दोनशे रुपयाचं देतं, पण त्याच्याऐवजी पण तुम्हाला थोड्या कमी रेंजमध्ये असेल किंवा त्याच्यापेक्षाही जास्त रेंजमध्ये हवं असेल तर तुम्हाला इथे सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. साडींमध्ये व्हरायटी खूप मस्त मिळून जाणार आहे. हेवी आणि रिच साड्या तुम्हाला पाहायला मिळतात आणि स्वस्त दरात मिळतात. इथे जेही कलेक्शन बनतं इन हाऊस बनतं. Jalan Mega Mart आपली मोठी कंपनी आहे, मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. तुम्ही याच्या आधी पण बघितले जसे आपले सर्व कलेक्शन सुईपासून धागापासून सर्व इन हाऊसच बनतं, म्हणून तुम्हाला जेही कलेक्शन मिळतं डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये मिळतात. तर चला वळूया आपल्या आजच्या कलेक्शनकडे. खूप मस्त कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार. पण जर तुम्ही आमच्या व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक वेळेस सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करणं बिलकुलही विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्त कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेलं आहे. ट्रेंडी कलेक्शन आपलं राहणार आहे. साडीमध्ये Jimmy Choo वरती बघू शकता, खूप मस्त कलर चार्ट मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. लाईट कलर बघू शकतात, आपलं खूप मस्त इथे लुक दिसत आहे आणि सिल्वर जरीचं काम मस्त दिसत आहे. सोबत सोबत जरकन डायमंडचं काम खूपच छान दिसून उठत आहे. शिमरी कपडा आपला राहणार आहे. बॉर्डर वरती तुम्ही बघू शकतात अतिशय मस्त काम केलं गेलं आहे. कटवर्क तुम्हाला सोबत मिळतो. सोबत सोबत इथे पूर्ण स्कर्ट आपण बघू शकतात, खूप मस्त राहणार आहे. बुटे तुम्ही बघू शकतात, छोटी बुटी मोठी बुटी, खूप मस्त इथे लुक राहणार आहे. आणि जो कलर चार्ट मिळून जाणार आहे पूर्ण मस्त मिळणार आहे. कलर चार्ट अतिशय छान राहणार आहे. अगेन मी तुम्हाला Jimmy Choo वरती एक मस्त डार्क कलर तुम्हाला दाखवत आहे. बघू शकतात आपला Jimmy Choo वरती एक वेगळं डिसंट वालं आपलं आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सिरोस्कीचं डायमंडचं वर्क दिलं गेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात पूर्ण साडीमध्ये या प्रकारचे पीकॉकचं पूर्ण काम केलं गेलं आहे. पूर्ण साडीमध्ये या प्रकारचे तुम्हाला पीकॉक मिळून जातात. डायमंड तुम्ही बघू शकतात, पूर्ण जे डायमंड आपले राहणार आहे सिरोस्कीचं राहणार आहे. गोल्डन डायमंड तुम्हाला मिळून जातात. जरी वर्क इथे तुम्ही बघू शकता, खूप मस्त राहणार आहे. सोबत सोबत लेस वरती सुद्धा तुम्ही बघू शकता, फार अतिशय मस्त आणि फिनिशिंग सोबत काम केलं गेलं आहे. कलर चार्ट याचा कलर चार्ट याचा खूपच अतिशय वेगळा राहणार आहे. शेवटपर्यंत नक्कीच आपला व्हिडिओ बघा, कारण की जीही मी कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वेगळ्या वेगळ्या फॅब्रिकवरती, वेगवेगळ्या कलर चार्टवरती. तर इथे बघू शकतात आणखी एक वेगळं क्रश फॅब्रिकवरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. अतिशय वेगळं डिसंट इथे आर्टिकल आपलं येऊन गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता बुटे आपले खूपच मस्त राहणार आहेत. सोबत सोबत तुम्ही लेसही बघू शकतात. अतिशय नाजूक आणि सुंदर अशी आपली इथे लेस मिळून जाणार आहे. कलर्स याचे फारच सुंदर राहणार आहे. अतिशय तुम्हाला स्वस्त दरात हे कलेक्शन मिळून जातं. हो मित्रांनो, तुम्ही खरंच ऐकलं, अतिशय स्वस्त दरात हे तुम्हाला कलेक्शन मिळून जात आहे Jalan Mega Mart. हो मित्रांनो, तर चला वळूया आपलं एक आर्टिकल जे आपलं इथे आहे जरीवरती बनवलेलं बघू शकता. जरीचं पूर्ण फिनिशिंगचं काम केलं गेलं आहे. लेस तुम्ही बघू शकता, अतिशय मस्त राहणार आहे. बुटे तुम्ही बघू शकतात, वेल तुम्ही बघू शकतात. इथेही खूप मस्त आपलं काम केलं आहे. पूर्ण स्कर्ट, पूर्ण साडी आपली अतिशय सुंदर राहणार आहे. कलर आपला फारच सुंदर मिळून जाणार आहे. सिरोस्कीचं डायमंडचं काम तुम्हाला मिळून जात आहे. आणखी एक वेगळा आर्टिकल मी तुम्हाला दाखवते, जे की तुम्ही आधी कधीच बघितलं नसेल. पूर्ण सुरतनी तुम्ही फिरले असाल ना, मोठे मोठे फार्म मध्ये तुम्ही गेले असाल ना, तरी सुद्धा तुम्हाला असे आर्टिकल बघायला मिळणार मिळाले नसेल. तर बघा शिमरी कपडावरती मी तुम्हाला एक वेगळं आर्टिकल दाखवते. पदर तुम्ही बघू शकता, पॅरोटचं पूर्ण काम इथे केलं गेलं आहे. लुक ॲट this guys, बघू शकता पॅरोटचं अतिशय सुंदर आपलं काम दिलं गेलं आहे. या या कोणालाही तुम्ही बघू शकता, खूप मस्त आपलं पॅरोटचं काम दिलं गेलं आहे. पूर्ण जरी वाग दिलं गेलेलं आहे आणि जरकन डायमंड डायमंडचं काम केलं गेलं आहे. अतिशय वेगळी इथे डिसंट इथे आपल्याला लेस मिळत आहे. कटवर्क सोबत शिमरी कपडावरती आपल्याला हे आर्टिकल मिळून जात आहे. अतिशय ट्रेंडी साड्या मी तुम्हाला दाखवत आहे. फारच मस्त अपॉर्च्युनिटी आहे. तुम्हालाही तुमच्या बिझनेसमध्ये ॲड ऑन करायचे असेल तर या प्रकारचे कलेक्शन तुम्ही ॲड ऑन करा, कारण की ट्रेंड सर्वांना आवडतो आणि ट्रेंडी कपडे सर्वांना आवडतात मित्रांनो. तर वेळ बिलकुल नका घालवा, Jalan Mega Mart नक्की व्हिजिट करा. व्हिजिट करून तुम्हाला अतिशय फारच सुंदर आर्टिकल बघायला मिळतात. तर बघा मित्रा, आणखी एक मी एक वेगळा आर्टिकल मी तुम्हाला दाखवते. रेड आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन फारच आपलं मस्त राहणार आहे. लेस तुम्ही पाहू शकतात, खूप मस्त वेगळे डिसेंट इथे राहणार आहे. पीसचं तुम्ही काम बघू शकता, खूप मस्त आणि डिसेंट राहणार आहे. गोल्डनचं पूर्ण काम मिळत आहे, शिमरी कपडा तुम्हाला मिळत आहे आणि कलर फारच सुंदर आपल्याला इथे मिळून जात आहे. आणखी एक जिमी चू वरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवते, बघू शकता फारच मस्त आर्टिकल आपलं राहणार आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता, जरीचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे, सिरोस्कीचं डायमंडचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे. देण्या घेण्यासाठी असे आर्टिकल किंवा लग्न सराईसाठी तुम्हाला असे आर्टिकल हवे असतील, ट्रेंडी आर्टिकल तुम्हाला हवे असतील तर Jalan Mega Martमध्ये असे आर्टिकल तुम्हाला मिळतात जे तुम्हाला कधीच पाहायला मिळाले नसतील. आणि जर पाहिलेही असेल तर तुम्हाला या प्रकारचे रेट पाहायला बिलकुल नाही मिळणार, कारण की जेही आपल्याला इथे आर्टिकल पाहायला मिळतं, खरेदी करायला मिळतं ते डायरेक्ट इन हाऊस बनतं, म्हणून तुम्हाला एवढं स्वस्त आर्टिकल मिळून जातात. या आर्टिकलची गोष्ट आपण करूया. बघू शकता खूप लाईट वेटवरती जामुनी कलरवरती मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. थ्रेडवरचं पूर्ण काम केलं गेलं आहे, सिरोस्कीचं डायमंडचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे. सोबत सोबत तुम्ही टसल्सही बघू शकता, खूप हेवी लाईट आणि रिच लुक इथे आपलं इथे उठून येत आहे. बघू शकता अतिशय लाईट वेटवरती कलर्स आपल्याला फारच सुंदर मिळून जाणार आहे. आपला व्हिडिओचा लास्ट वाला आर्टिकल मी तुम्हाला दाखवते. फारच मस्त पॅरोटवरती आपल्याला आर्टिकल इथे बघायला मिळत आहे. बघू शकतात पूर्ण साडींमध्ये बघू शकतात पॅरोट बनवलेले आहे, खूप मस्त वेल इथे दिलेला आहे. आणि पॅरोटमध्ये तुम्ही बघू शकता सिरोस्कीचे डायमंडचं काम केलं गेलं आहे, जरीचं काम केलं गेलेलं आहे. कलर्स अतिशय फारच तुम्हाला मिळून जातात. मस्त मस्त आर्टिकल तुम्हाला मिळून जातात, स्वस्त दरात तुम्हाला आर्टिकल मिळून जातात. तर वेळ कसली वाया घालताय मित्रांनो, लवकरात लवकर व्हिजिट करा. इथे ब-, इथे असून तुम्हाला फारच मात्रामध्ये आर्टिकल पाहायला मिळून जातात. जसं की इथे बघू शकतात हे आपले जे आर्टिकल राहणार आहे, टोटली आर्टिकल आपला इथून तर घेऊन या रॅकमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण आर्टिकल आपले जे बनून आलेले आहे, खूपच सुंदर बनून आलेलं आहे. क्वांटिटी आणि क्वालिटी जर तुम्हाला मेंटेन करायची असेल तर Jalan Mega Martमध्ये तुम्हाला नक्की व्हिजिट करणं आहे, कारण की इथे जेही आर्टिकल मिळतात स्वस्त दरात मिळतात, फॅक्टरी रेटमध्ये मिळतात. तर लवकरात लवकर व्हिजिट करा. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून घ्या. आणि जर पाहायचे असेल व्हिडिओ कॉलने थ्रू हे कलेक्शन, तर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल केली गेली आहे आज. आणि जर तुमचं येणं पॉसिबल नसेल तर घरी बसून सुद्धा सीओडीचा लाभ घेऊन तुम्ही कलेक्शन मागवू शकता. छोटी लागत लावून, छोटी दर लावून सुद्धा तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्टअप करू शकता. खूप मस्त अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे Jalan Mega Martमधून. तर लवकरात लवकर फोन उचला, तुमचा ऑर्डर प्लेस करा. आणि कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल, हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. आजचे कलेक्शन कसे वाटले आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आणखी असे आर्टिकल घेऊन मी नक्कीच येणार आहे, तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.